नवी मुंबईच्या भारती विद्यापीठ प्रशालेतील विद्यार्थ्यांचा अनोखा उपक्रम. रामायण प्रत्येकाच्या जीवनाचा विषय आहे. मग ते महाकाव्य असो, गदिमांच्या शब्दातून रंगणारा गीत रामायणाचा सुरेल संगीताचा अनुभव असो की अगदी लॉकडाऊनचा असह्य काळ सुखकर करणारे रामानंद सागर यांचं रामायण. मात्र या महाकाव्याचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये आपल्याला भेटणारी पात्र प्रत्येकी स्वभावाची, प्रत्येक प्रवृत्तीचे. कदाचित यामुळेच या पात्रांचं नेहमीच आपल्या मनात अढळ स्थान राहिलं. रामायणातील तुमचं आवडतं पात्र कोणतं असा प्रश्न विचारला तर लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत या भल्या मोठ्या यादीत शबरी हा उल्लेख आल्यापासून राहणार नाही. प्रभू श्रीरामांची वर्षानुवर्षे वाट पाहणारी, थकलेल्या डोळ्यांनीही श्रीरामाच्या वाटेकडं आस लावलेली आणि प्रभू श्रीरामांच्या दर्शनानंतर आपण चाखलेली बोरं खाऊन देवाला तृप्त करणारी ती शबरी, जिची उष्टी बोरं खाऊनही प्रभू श्रीरामांनी तृप्तीची ढेकर दिली, अशी शबरीची कहाणी तिच्या बोरा इतकीच गोड आणि हृदयस्पर्शी आहे. दिनांक 22 जानेवारी रोजी कोट्यावधी भारतीयांचे श्रद्धास्थान असलेल्या अयोध्या प्रभू श्रीरामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा काही तासांवर येऊन ठेपला. या धार्मिक व पवित्र वातावरणात भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेज नवी मुंबई शाळेतील उपक्रमशील कला शिक्षक श्री नरेश लोहार यांच्या संकल्पनेतून 100 विद्यार्थ्यांनी प्रभू श्रीरामांची बोरावर चित्रकलेच्या माध्यमातून अनोख्या प्रतिमा साकारल्यात. तसेच काही विद्यार्थ्यांनी जय श्रीराम असे अक्षरलेखनही रेखाटलंय. कलाशिक्षक श्री नरेश लोहार यांनी प्रभू श्रीराम आणि शबरी यांचं चित्र बोरावर रेखाटलंय. कलाशिक्षक आणि विद्यार्थी यांच्या या अनोख्या कलाकृतीतून श्रीरामाच्या भक्तीचा सुगंध परिसरामध्ये दरवळत असताना श्रीरामाचा जयघोष केला. याही अगोदर दसऱ्याच्या मुहूर्तावर आपट्याच्या पानावर 100 विद्यार्थ्यांनी प्रभू श्रीरामांचं चित्र रेखाटलं होतं. या दुसऱ्या अनोख्या उपक्रमाबद्दल भारती विद्यापीठ नवी मुंबई शैक्षणिक संकुलाचे संचालक डॉक्टर विलासराव कदम सर, विद्यालयाचे प्राचार्य श्री बेल्लम RT, उपप्राचार्य श्री RH Kadam sir यांनी कला शिक्षक श्री नरेश लोहार व सर्व विद्यार्थी कलाकारांचं अभिनंदन केलं.